हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मस्त सकाळ खूप छान झाली आहे माझी आणि चहाची एवढी तलब लागली होती आज, खरंच अक्षरशः ता चहा पिण्याची एवढी म्हणजे आज आठवण आली सकाळी सकाळी. तर चहाने ना मला टांग दाखवली, म्हणजे दूधच फाटलं सगळं, आलं, वेलची, चाक, साखर, चहापत्ती सगळं वेस्ट झालं. मग नाईलाजाने ब्लॅक टी करून पि प्यायला पडलं, कारण दूध तेवढंच होतं घरामध्ये, जे की मला ब्लॅक टी आवडत नाही, तरी पण म्हटलं ठीक आहे आणि आरोग्यासाठी पण चांगलं असतं. मग घेतला, मग ब्लॅक टीच पिऊन घेतला मी. मग उद्या होता गुरुवार, त्याच्यामुळे म्हटलं की आज घरात जराशी झाडझूड करावी, की म्हणजे थोडंसं सफाई करावी, बेसिक सफाई थोडीशी करून घ्यावी. तसं घर एवढं घाण नसतं माझं, पण तरी पण, कारण दिवाळीची पण आत्ता डीपली सफाई झाली आहे, तर म्हटलं आता मार्गशीर्ष सुरू झालं आहे, तर थोडंसं झाडझूड करावी, किचन स्वच्छ करावे. किचनचं पण काम झालं होतं, पण मला व्हिडिओ शूट करता नाही आला, माझा पॉवर ऑफ झाला होता म्हणून. तर सगळं खिडक्यां खिडक्या वगैरे पुसून काढल्या, हॉलच्या, बेडरूमच्या, किचनच्या. किचनच्या तर मी ऑलमोस्ट धुवूनच घेते खिडक्या, टायलेस समेत सगळं. पण पॉवर ऑफ झाला ना, नाही तर मी शूट क म्हणजे मी दाखवलं असतं तुम्हाला, शूट करता नाही आलं मला. सगळं स्लायडिंग वगैरे पुसपास झाली छान, असं सगळं सफाई चालली होती माझी, एकदम निवांत चालली होती, घाई गडबड काहीच नाही, निवांत आपली सफाई करत होते मी छान. तर जे मला ना पडदे लावायचे आहेत खिडक्यांना, पण पाईपच आणायचं लक्षात राहत नाही यांना आणि वेळ पण नसतो जास्त यांना. पडदे आहेत माझ्याकडे, फक्त पाईप आणून लावायचे तेवढंच करायचं, पण ते लक्षातच राहत नाही. तर हे बघा, मग पंखे वगैरे पुसायला माझी पॅन्टला म्हणजे थोडीशी धूळ लागली. मला वाटतं मी कि ते खिडकीवर बसून पुसपास करत होती ना स्लायडिंग, तेव्हाच लागली. माझं आत्ता लक्ष गेलं आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ करताना, सॉरी व्हिडिओ एडिट करताना. मला खरंच तेव्हा लक्षात नस नव्हतं, नाही तर मी झटकून घेतलं असतं. पण आत्ता व्हिडिओ एडिट करताना मला दिसलं ते की असं धूळ लागली पॅन्टीला. पण जाऊ द्या, काय दाखवू, काय स्किप करू त्याला मी. मग असे पंखे वगैरे, घड्याळ वगैरे, जेवढ्या वस्तू होत्या घरामध्ये सगळे पुसून घेतल्या व्यवस्थित छान. आणि बेडरूमची पण खिडकी मस्त पुसून घेतली. तर खूप छान वाटते उद्या मस्त पहिला गुरुवार आहे, एकदम मस्त प्रफुल्ल वाटतंय. आणि माझं दरवर्षीचा मार्गशीर्ष असतो आणि फक्त मागच्या वर्षी मला करता आलं नाही, थोडं व्यक्तिगत कारण होतं, तर नाही करता आलं. मग हा वर्ष जो आहे माझा पाचवा वर्ष आहे. लग्नाच्या पहिल्या वर्षीपासनं मी मार्गशीर्ष करते आणि ह्या वर्षीचा पाचवा वर्ष आहे.
ठीक आहे. मग असं दारबीर सगळं पुसून घेतलं. मी दर शनिवारी दार पुसतेच, घराच्या जळकटे पण काढते, पण उद्या गुरुवार आहे म्हणून मी आज पण सगळं करून घेतलं व्यवस्थित स्वच्छ सगळी जे काय धु म्हणजे धुण्याच्या वगैरे गोष्टी आहेत ते पण सगळं धुवून वगैरे घेतलं. तोरण वगैरे मस्त धुवून घेतली स्वच्छ, छान मस्त टवटवीत दिसत आहेत, खूप मस्त वाटतंय. सगळी तोरण वगैरे मस्त धुतली. मग संध्याकाळ झाली आणि मला खिडकीच्या बाहेर ना नुसतं आवाज येत होते, तर हे दोन बोके ना भांडत होते, इतके मस्त भांडत होते ना की मला ना मज्जा येत होती त्यांचं भांडणं बघायला. लास्टला फायटिंग पण केली या लोकांनी, पण ती क्लिप करता आली नाही. मग संध्याकाळ झालं, मग चहाचा टाईम झाला, मग चहा केला मस्त.
बहुत बड़े बड़े दोस्त हैं।
तर चहा झालाय उकळून. टी व्हीचा आवाज येतोय खूप, आज हे घरी आहेत ना त्याच्यामुळे.
फिर भी वहां पुलिस का डंडा अपनी चैरिटी में कोई कसर नहीं समझे?
काय पाहिजे?
चलो।
तर उद्या मस्त गुरुवार आहे, छान आईचा पहिला दिवस आहे. खूप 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 मस्त वाटतंय. म्हणतात सगळं सणवार संपलेत, पण असं नसतं. अशा छोट्या मोठ्या सणा अस दिवाळीच्या नंतर पण असे छोट्या मोठे सण असतो. दिवाळीच्या नंतर मार्गशीर्ष असते, आईचा मार्गशीर्ष असतो, त्याच्यानंतर चंपाषष्ठी असते. म्हणजे जे पूजापाठ करणारी माणसं, म्हणजे ज्यांच्या घरात ते सगळं करतात ना त्यांच्यासाठी हा सण छोटा मोठा दिवाळीच्या नंतर पण असतोच.
सारे गधे काम मेरे को ही देंगे। कहाँ रजनीकांत?
तर असं तुम्हाला सांगत होते की सण संपत नाही, तुळशी विवाह असे छोटे मोठे सण असतातच. मग साडे अकरा वाजता मला ना मॅगी खायची क्रेव्हिंग झाली, मग मॅगी खात होते आणि फुलवंती मूवी हा चित्रपट बघत होते रात्री आम्ही. खूप मस्त पिक्चर दर्शवलेला आहे, अव्यक्त प्रेमकथा दाखवली त्याच्यामध्ये, खूप छान आहे पिक्चर. तर हाय, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या पटकन. आणि आजचा होता आज अशी म्हणजे थकवादायक आणि मजेशीर दिवस माझा आजचा असा गेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्लॉग नक्की सांगा. आणि गुरुवारचा महिना सुरू होतोय, म्हणजे महालक्ष्मीचे व्रत आता सुरू होतात ते उद्यापासनं. तर सगळ्यांना गुरुवारचे पहिल्या मार्गशीर्ष गुरुवारची सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चारही गुरुवार आले, चारही गुरुवारांचा पूजेचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी कशी पूजा करते, माझाही व्रत असतं मार्गशीर्षमध्ये, तर माझी पूजापाठ मी कशी करते ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर तोपर्यंत आता बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर सर्वांना गुड नाईट आणि सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
फुलवंती, कलाकार का कोई धर्म, कोई मजहब नहीं होता.
तो कलाकार का कोई एक दरबार भी नहीं होता.